महाराज आणि एक भाजपचे उमेदवार, एकूणच जर आपण बघितलं तर हिंदू मतांचं मोठ्या प्रमाणात विभाजन होईल या सगळ्यामुळे असं नाही वाटत का? मग भाजपकडेच आपण मागणी का नाही करत की ही उमेदवारी द्या, भामरे पण तुमच्याकडे येऊन गेले.
आमचा आमचा आमच्या भक्त परिवाराने एकच विचार केला आहे, लढा राष्ट्रहिताचा आणि संकल्प शुद्ध राजकारणाचा. या माध्यमातून सर्व मंडळी आमची पा या ठिकाणी त्या मार्गाने चाललेली आहेत.
पण काही अ, भाजपकडनं काही उमेदवारी संदर्भात काही चर्चा चालू आहे?
त्या आमचे भक्त परिवार परस्पर चर्चा करीत असतात.
हो, काय तिकडनं काय रिस्पॉन्स आहे?
हो, बाबापर्यंत तसं काय अजून काही रिझल्ट आलेला नाही.
मा-
कुणाबरोबर सध्या आहे सुरू? भाजप बरोबर आहे सुरू का मुख्यमंत्र्यांची तुम्ही भेट घेतली होती मध्यंतरी, मुख्यमंत्र्यांबरोबर चर्चा सुरू आहे?
त्याचं पुढे काय झालं?
नेमकं कुठल्या पक्षासोबत
ऐका ना की बाबांचे जे भक्त परिवार आहे हे प्रत्येक पक्षामध्ये आहेत, त्यामुळे ते परस्पर चर्चा करीत असतात.
नाही, आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली होती, दोन तीन दिवसांनी पुन्हा जाणार होता, तर ती भेट झाली का पुढची भेट?
नाही, नंतरची भेट नाही झाली बाबांची स्वतः.
हा, मग ती अ, कधी होणार आहे आता आणि का नाही झाली आता?
ते ते आमचं ती कमिटी ठरवणार त्या संदर्भामध्ये.
निवडणूक लढवत आहात, त्यांच्याबरोबर भाजपच्या पाठिंबाविषयी काही आपलं बोलणं झालंय का?
या संदर्भामध्ये आमची कमिटी या ठिकाणी विचार करीत आहे.
नाही, भामरेंनी काही पाठिंबा वगैरे मागितला का तुमच्याकडे?
नाही नाही
नाही, या संदर्भात काही चर्चा झाली नाही.
आपण आपण पण इथून निवडणूक लढवत आहात, आपल्याकडनं भाजपला पाठिंबा देण्यासंदर्भात काही बोलणं झालंय का?
आणि या संदर्भामध्ये आमची आमची स जे भक्त परिवार आहे हे सर्वांशी चर्चा चालू आहे. मात्र निर्णय ठाम झालेला आहे की बाबा बाबा या नाशिक लोकसभामधून निवडणूक लढवणार आणि जिंकणार सुद्धा. आणि सातही लोकसभा मतदारसंघामध्ये आमचे उमेदवारची चाचपणी चालू आली झालेली.
तुम्ही निवडणूक लढण्यावर ठाम आहात, सगळं आहे, परंतु पुन्हा एकदा हिंदू मतांचं विभाजन होईल असं वाटत नाही का?
हो,
भाजपचा उमेदवार
अ, शिष्यगण आहेत, भक्तगण आहेत, तर त्यांनी तशी मदत तुमच्याकडे काय मागितली आणि आपल्याकडे तशी काय मदत केली जाणार?
आणि आता आतापर्यंत नेहमी आमचे भक्त परिवार जे आमच्या विचाराचे असतील त्याप्रमाणे त्यांना ते त्यांच्या पाठीशी राहत असतात.
हो हो.
म्हणजे आणखीन एक, भामरे साहेब हे भाजप.
महाराज, अ, आता सुभाष भामरे आले होते आपल्या भेटीसाठी, नेमकी काय चर्चा झाली?
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी व भारत माता चरणी वंदन करून, तसेच सर्व चॅनल चालक मालक यांनाही त्यांचं अभिनंदन करून, ही बाबांचे धर्मपीठ आहे. हे धर्मपीठ असल्यामुळे कोणत्याही व्यक्ती, कोणत्याही पक्षाचा, कोणत्याही समाजाचा या ठिकाणी त्यांच्या सदस्य येऊ शकतो. त्या त्यामुळे हे सर्व पीठ सर्वांसाठी खुलं आहे आणि म्हणून त्यामुळे ते बाबांना भेटायला येत असतात.
ते धुळे लोकसभेतून उमेदवार आहेत, निवडणूक लढवत आहेत, आपले आशीर्वाद घेण्यासाठी आलेले होते. काय नेमकं?
या या धर या धर्मपीठ जो येईल श्रद्धेने त्या या धर्मपीठ सर्वांना आशीर्वादच देतात.
त्यांना विजयाचा आशीर्वाद दिला जातो.
बाबा सांगितलं ना, बाबांचं धर्मपीठ सर्वांसाठी खुलं आहे, सर्वांना स-, स-, सगळ्या असं, असं पेली खुला दरबार आहे.
तर तुम्ही पण उमेदवार आहात म- महाराज, आणि तुमचा विरोधक जर तुमच्याकडे आला इथे आणि तो जर विजयाचा आशीर्वाद मागितला तर काय आशीर्वाद देणार तुम्ही?
हम्म. ऐका ना, तर बाबाचं धर्मपीठाचं कामच आहे, कुणी येऊ, शत्रू येऊ का ब-, मित्र का वैरी येऊ, त्यांना आशीर्वादच द्यायचं काम आहे. ज्याच्या ज्याच्या सर-, श्रद्धेभक्तीनुसार त्याला प-, पुढचं फळ मिळत असतं.
अ, महाराज अ,